गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, हे कर्मफळ आहे ना, ते कधीच कोणाला चुकलं नाही. कुणीही असो, राजा असो, रंक असो अथवा कुणीही असो, हे कर्मफळ आहे ना, कधीच कुणाला चुकत नाही. जर तुमची भगवंतावर श्रद्धा असेल ना तर देवसुद्धा समोर येतो, पण जर श्रद्धा नसेल ना तर देव समोर आला तरीसुद्धा मनुष्याला खात्री वाटत नाही, तरीसुद्धा त्याला वाटतं की हा अजिबात देव नसणार आहे, हा भूतच असणार आहे. म्हणजे मनुष्याचं मन आहे ना, ते मन मनुष्याच्या जीवनामध्ये सद्गती निर्माण करत असतं. म्हणजे हे मनुष्याचं मन सात्विक असेल तर त्याला सात्विक भाव निर्माण होतो. म्हणजे समर्थांनी सांगितलंच आहे ना, हे नातं आहे ना, ही नाती झाडाच्या सावळीसारखी असतात. ज्या झाडाची सावळी चांगली आहे तिथे माणूस विसावा घेतोच ना. नात्यातही असंच आहे, जिथे मान असेल, सन्मान असेल, आदर असेल आणि माणुसकी असेल ना, तिथेच नातं टिकून राहतं. तसं राहतं का बरं? कधीच राहत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जगातील सर्वात भाग्यवान माणूस कोण आहे बरं? ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे आणि अंथरुणासोबत झोप आहे ना, संपत्तीसोबत धर्म आहे आणि ओंजळीतलं दुसऱ्याची देण्याची ताकद आहे, तोच खरा श्रीमंत माणूस आहे ना. नाहीतर या जगामध्ये आपण श्रीमंत भिकारीसुद्धा बघतो. बघा, गडगंज संपत्ती असते, एवढी संपत्ती असते की 10-10 पिढ्या त्यांच्या बसून खातील, तरीसुद्धा कधी ते दान करतात का बरं? कधीच नाही. आपल्या या भारत देशातले आपण मंत्री बघा, वेगवेगळे मोठमोठे श्रीमंत लोक बघा, काही मंत्री चांगलेसुद्धा आहेत, काही लोक चांगलीसुद्धा आहेत, पण काही एवढे वाईट आहेत ना की समोर दिसलेला भिकारी त्याचं आयुष्य पूर्ण बरबाद होऊन जातं, पण तरीसुद्धा कोणाला ते अजिबात मदत करणार नाही. मग हा असा माणूस जन्माला येऊन काही फायदा आहे का बरं? पैसा घरी मृत्यूनंतर घेऊन जाणार आहे का बरं?
म्हणून जास्त पैशाचा मुजोर दाखवू नकोस, म्हणून मी मी करू नकोस, तुझा पैसा इथेच राहणार आहे. म्हणून श्रद्धा असेल ना तर तुला देव ही समोर सापडतो, पण ती श्रद्धा असायला हवी. बघा, खूप वर्षापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातल्या एका खेड्यामध्ये नारायण नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याचं लहानसं कुटुंब, पत्नी आणि एक मुलगा आणि त्याची गरिबाची झोपडी. त्याच्या शेतामध्ये पाणी नव्हतं, बैल म्हणजे जनावरंसुद्धा नव्हती. पण त्याच्याकडे एक सुंदर गोष्ट होती, ती म्हणजे अतूट शिवभक्ती. आणि ही भक्ती आहे ना प्रत्येकाच्या जीवनामध्ये असायला हवी. तुमच्याकडे काही असो किंवा नसो, पण भगवंताप्रती प्रेम आहे ना ते निरंतर मनुष्याच्या जीवनामध्ये असायला हवं. आणि असाच हा मनुष्य होता. नारायण श्रावण महिन्याची वाट पाहायचा, कारण तो महिना म्हणजे त्याच्या देवाची म्हणजे महादेवाची आठवण, उपवास आणि प्रार्थनेचा काळच होता ना. प्रत्येक सोमवारी तो नदीवर स्नान करून पायी चालत गावापासून बहुतेक किमान 5 किलोमीटरपर्यंत दूर असलेल्या ते जुनं पडकं शिवमंदिर गाठायचा. हातात बेलपात्र आणि डोक्यावर नदीचं पाणी आणि हृदयामध्ये निरंतर नामस्मरण. त्या वर्षी मोठा दुष्काळ पडला, शेती कोरडी झाली, विहिरीसुद्धा सुकल्या आणि लोकांनी पूजा अर्चना सोडून घरं विकायला सुरुवात केली. पण नारायणाचं मन मात्र अजिबात डगमगलं नाही. त्याच्या घरी खायला काहीच उरलेलं नव्हतं, तरी देखील एका सोमवारी त्याने शेवटचा एक वाटी तांदूळ उकडून तो भोळ्या शंकराला नैवेद्य म्हणून अर्पण केला. पत्नी थोडी अस्वस्थ झाली, म्हणाली, आम्ही उपाशी आहोत आणि तू देवाला खाऊ घालतोस. नारायण म्हणाला, आपण उपाशी राहू पण देवाची पूजा अजिबात कमी होणार नाही. देवावर माझा विश्वास आहे. त्या रात्री मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक अजब गोष्ट घडली. नारायण जेव्हा परत गेला तेव्हा त्याच्या झोपडीबाहेर एक वृद्ध साधू उभा होता. पांढऱ्या दाढीचा, तेजस्वी डोळ्यांचा. तो म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, काही मिळेल का? नारायण थबकला. त्याच्या घरी काही शिल्लक नव्हतं, तरी त्यानं घरातल्या पितळी वाटीमध्ये थोडं दूध आणलं आणि पाण्याची घुटका आणून दिली. साधूने ते शांतपणे घेतलं आणि हसत म्हणाले, तुझ्या भक्तीचं फळ आहे ना, तुला लवकरच मिळेल. महादेव तुझ्यावर कृपा करणार आहेत. असं म्हणून तो साधू अचानक अदृश्य झाला. दुसऱ्याच दिवशी आकाशामध्ये काळसर ढग आले आणि काही तासामध्ये मुसळधार पाऊस कोसळायला सुरू झाला.
जिथं लोकांची आशा उरली नव्हती ना, तिथं पाणी वाहू लागलं. नारायणाच्या कोरड्या शेतात हिरवळ फुलली, गहू आणि भात उगवायला लागलं. काही दिवसातच गावात एक जमीनदार आला. त्याला नारायणाच्या भक्तीबद्दल समजलं आणि त्यानं नारायणाला 2 बैल भेट दिले आणि शेतीसाठी मदतसुद्धा केली. लोक चकित झाले. एक गरीब माणूस उपाशी राहून देखील देवावरचा विश्वास ठेवतो आणि त्याला साक्षात महादेवांची कृपा लाभते. म्हणूनच हा श्रावण सोमवार आहे ना, केवळ व्रत किंवा उपवास नसतो, तो विश्वास, श्रद्धा, निस्वार्थ भक्तीचाच महिना आहे ना. म्हणून महादेव आपल्या भक्तांची परीक्षा घेतो, पण कधीच त्यांच्या श्रद्धेचं फळ द्यायला तो विसरत नाही. पण आपण बघा, आता हे श्रावण सोमवार संपलेले आहेत, पण आपल्या जीवनामध्ये कधी कधी मनुष्य आहे ना, हे श्रावण सोमवाराचं व्रत करतो, पण कधीतरी त्याला बघा ते व्रत सोडून देतो, अर्धंगी त्याच्या मनावर कंट्रोल होत नाही. मग असं जर तुम्ही व्रत करत असाल, अशी जर तुमची श्रद्धा असेल, तर भगवंताची कृपादृष्टी होईल का बरं? कधीच होणार नाही. ज्या पद्धतीनं आपण कर्म करतो ना, त्या पद्धतीनं आपल्याला परतावासुद्धा द्यावा लागतो. ज्या पद्धतीनं भगवंताप्रती आपल्या मनामध्ये ह्या विश्वास असेल, ही श्रद्धा असेल, त्याप्रमाणे आपलं मनसुद्धा वापर करतं ना, त्याप्रमाणे आपलं मनसुद्धा जात असतं. पण जर आपण कधी भगवंताचं नामस्मरणच करत नसू, नुसतं भगवंताकडे मागणं मागत असू, तर आपली इच्छा पूर्ण होईल का बरं? कधीच होणार नाही. म्हणजे हे कर्मफळ आहे, हे कर्मफळ कुणालाही चुकत नाही. जसे आपण कर्म करू ना, त्या पद्धतीने आपल्याला फेडावं लागत असतं. बघा, एका छोट्याशा गावामध्ये एक खूप गरीब माणूस राहत होता. त्या दिवशी त्याला काही काम मिळालं नव्हतं. तो निराश होऊन नदी किनारी बसला होता आणि आज काही काम न मिळाल्यामुळं त्याच्याकडे काहीही पैसे नव्हते. घरी त्याची म्हातारी बायको त्याची वाट पाहत होती. बराच वेळ नदीकिनारी बसल्यावरती त्याला एक मासोळीसारखी त्याच्याकडे येताना दिसत होती. खूप विचार केल्यानंतर त्यानं ठरवलं की ही मासोळी आपण पकडूया आणि घरी घेऊन जाऊन आपल्या पत्नीला खाऊ घालूया. त्याप्रमाणे त्यानं ती मासोळी पकडली आणि ती आपल्या झोळीमध्ये टाकून घेऊन जाऊ लागतो. तेव्हा तिथे एक माणूस येतो आणि तो ती मासोळी त्या माणसाच्या हातातून हिसकावून घेतो. ती मासोळी तेव्हा जिवंतच असते आणि त्या माणसाच्या हाताला चावा घेते. त्या मासोळीच्या चावण्यानं त्याच्या हातावरती जखम होते आणि तो दवाखान्यामध्ये जातो. डॉक्टर त्याच्या बोटावरती पट्टी बांधून 3 दिवसांनी परत त्याला बोलावतो.
तो परत 3 दिवसांनी डॉक्टरकडे जातो. डॉक्टर म्हणतात की जखम वाढत आहे, बोट कापावं लागेल, नाहीतर पुढे जाऊन तुझ्या हाताचा पंजा कापावा लागेल. तेव्हा त्यानं विचार केला की हात कापण्यापेक्षा बोट कापलेलं बरं. त्याप्रमाणे बोट कापण्यात येतं, परत पट्टी बांधण्यात येते. परत 3 दिवसांनी तो डॉक्टरकडे जातो. जखम तशीच अजून चिघळलेली असते. डॉक्टर म्हणतात की अर्धा हात कापावा लागेल, नाहीतर पुढे पूर्ण हात कापावा लागेल. पुन्हा तेच हा अर्धा हात कापण्यात येतो, परत पट्टी बांधण्यात येते. 2-3 दिवसांनी त्याला परत बोलवण्यात येतं. परत तो डॉक्टरकडे जातो. पुढे डॉक्टर म्हणतात जखम अजूनही तशीच आहे, पूर्ण हात कापावा लागेल. आता मात्र डॉक्टर त्याला म्हणतात, हे काय होत आहे तुझ्याबरोबर? तू कोणाचं काही वाईट केलेलं आहेस का बरं? तो म्हणतो, मला माहीत नाही, मी फक्त काही दिवसापूर्वी एका माणसानं एक मासोळी पकडली होती. मेहनत त्याची होती, परंतु ती मासोळी मला खायची होती. मी त्याच्या जवळून ती मासोळी हिसकावून घेतली, तेव्हा ती मासोळी मला चावली. डॉक्टर म्हणाले, त्याचा शोध घे आणि त्याला विचार, तू काही केलं तर नाही ना? त्याच्या पाया पड आणि आपली चूक मान्य कर. काहीतरी आहे, नाहीतर ही एवढीशी जखम इतक्या गंभीर पातळीवर गेली नसती. तो माणूस त्या माणसाला शोधतो आणि त्याच्या पाया पडून त्याला विचारतो, तू काही केलं आहेस का मला? हा माझा हात मला कापावा लागणार आहे, तू काही जादूटोणा तर केला नाहीस ना? तो माणूस म्हणाला, नाही, मी असं काहीही केलं नाही. आणि ही जादूटोणा आहे ना, ही अंधश्रद्धा आहे, त्याला तू अजिबात बळी पडू नकोस. मी फक्त देवाला इतकंच म्हटलं की हे देवा, या माणसानं मला आपली शक्ती दाखवली, तू आता त्याला आपली शक्ती दाखव. कर्मफळ भोगावंच लागतं ना, याचा अर्थ काय आहे बरं? तुम्ही कधीही दुसऱ्याचं हिसकावून त्यावरती आनंद मांडण्याचा प्रयत्न केलात ना, तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीच सुखी राहू शकत नाही. त्या माणसाचं दुखलेलं मन आहे ना, तुम्हाला आनंदाने जगू देणार नाही. तुमचं कर्म काहीही केलं तरीही तुम्हाला भोगावंच लागतं. म्हणूनच चांगले कर्म करत जा. कर्माचा नेहमी हिशोब होत असतो ना. पण मनुष्य आहे ना, या संसारामध्ये जगत असताना मनुष्य ओळखायला चुकतो. ज्याच्यावर भरोसा ठेवायला पाहिजे त्याच्यावर तो ठेवत नाही. ज्याच्याकडून धोका भेटतो ना त्याच्यावरच विश्वास ठेवतो. समर्थांनी बघा dasbodh मध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. बघा, ऐसे नव्हे वर्तणूक परीक्षावे नाना लोक, समजले पाहिजे नेमक ज्यांचे त्या परी. म्हणजे अशी वर्तवणूक असू नये. अनेक लोकांची अनेक प्रकारे परीक्षा करावी. कोण माणूस कसा आहे ना हे बरोबर जाणून घेतलं पाहिजे. पण मनुष्य मात्र हे जाणून घेतो का बरं? प्रत्येक नात्यामध्ये तो घाई करत असतो. जेव्हा नवीन नवीन एखादा मनुष्य बघा एखाद्याशी मैत्री होते ना, तेव्हा आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. पण नवीन नवीन केलेली मैत्री असते ती बघा नवीन नवीन चांगली वाटत असते. जेव्हा मनुष्य एकमेकाला ओळखायला लागतो ना, तेव्हा ओळखण्याच्या नंतर समजतो की हा तर भामटा आहे, माझ्या जीवनामध्ये हा दुःख देऊन गेला. मग तू अगोदरच त्याची परीक्षा घेतली असतीस तर या वेळेपर्यंत तू पोचला असतास का बरं? नाही ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, आपण या जीवनामध्ये आहे ना चाणक्ष राहायला हवं. पण हे मनुष्याचं मन चाणक्ष कधी राहतं? जेव्हा तो मौनामध्ये राहतो, ब्रह्ममुहूर्तावर मौन धारण करतो आणि भगवंताचं नामस्मरण करतो ना, तेव्हा त्याचं मन चाणक्ष राहतं. आणि जोपर्यंत हे मन स्थिर होत नाही तोपर्यंत अधोगतीपासून तो वाचू शकत नाही. समर्थांनी dasbodh मध्ये वर्णन केलेलं आहे, बोलतो खरे चालतो खरे त्यास मानिती लहान थोरे, न्याये अन्याये परस्परे सहजची कळे. म्हणजे जो कोणी नेहमी खरे बोलतो आणि खरेपणाचं वागतो त्याला सर्व लहान थोर मानतात. न्याय अन्याय कुणालाही सहजपणे कळतो. म्हणजे काय बरं, जर आपलं वागणंच वाईट असेल, जर आपण खरे बोलत नसू तर आपल्यासोबत जी संगती आहे ना ती सुद्धा वाईटाची असणार आहे. पण आपल्या जीवनामध्ये सत्यता असेल तर आपली संगतीसुद्धा कधी चुकणार नाही, ती संगतीसुद्धा चांगली घडेल. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांच्या मागे हा संसार लागलेला असतो. पण प्रपंच आणि परमार्थ आहे ना हे एकमेकांच्या साथीनं केलं तर संसार सुखाचाच होतो ना. या दोन्ही गोष्टी एकमेकांना बाधित नसून तर त्या पोषकच आहेत ना. म्हणजे परमार्थ करताना प्रपंच होऊ शकत नाही, हे अजिबात चुकीचं आहे. कारण संसार सुखाचा करायचा असेल ना तर परमार्थ समजून घ्यायला हवा. पण आपण समजून घेतो का बरं? अजिबात नाही. म्हणजे घरादाराचा त्याग करून देवाची भक्ती करण्यापेक्षा प्रपंचामध्ये राहून परमार्थ करण्यानं संसार अधिकच सुखाचा होईल ना. पण आपण मात्र तसं करतो का? म्हणजे जीवनातील रड आणि डर ही संपुष्टात आणून संसारामध्ये आनंदाचा डौळ आणि दोर आहे ना, तो अनुभवणं म्हणजे योग्य परमार्थ आहे. तुम्ही जेव्हा दोन्ही बाजूने विचारपूर्वक संसाराची गाडी हाकता ना, तेव्हाच संसार सुखाचा होतो. म्हणजे संसार म्हटला की सतत काहीतरी अडचणी आल्या, त्रास आला, पण याला सर्व सामोरे जावं लागतं. मात्र प्रत्येक संकटाला सामोरे जात असताना बाहेर यायचं असेल तर तृप्ती असणं म्हणजे एकमेकांबरोबर राहण्यामध्ये समाधान असणं हे सुखाच्या संसारासाठी योग्यच ठरतं ना. म्हणूनच जीवन आनंदी करायचं असेल तर जीवनातील सूक्ष्म अहंकाराचा त्याग करायला हवा, म्हणजे ते संसारासाठी योग्यच ठरतं ना. तुम्ही जेव्हा अहंकारी नसता तेव्हा सुखाचा संसार होऊ लागतो. म्हणजे अहंकार आणि गर्व असेल ना तर दोन व्यक्ती एकत्र राहू शकत नाही. म्हणजे सतत भांडणाला हे कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळं संसार सुखाचा करण्यासाठी या अहंकाराचा त्याग करायला हवा. म्हणजे अहंकार नष्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे ही पाच बोटं आहेत, ही हाताची बोटं सारखी असतात का बरं? कधी कधी कोणाला कमीपणासुद्धा घ्यावा लागतो, कधी कधी कोणाला जास्तपणासुद्धा घ्यावा लागतो. म्हणजे आपण संसारामध्ये तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे, तरच आपल्या जोडीदाराला योग्य पद्धतीने ओळखू शकता. म्हणजे सतत स्वतःचा विचार केल्यास संसार सुखाचा होऊ शकत नाही. म्हणजे ते सत्व ओळखणं म्हणजे आपल्यातील कमी जास्तपणा दोन्ही गोष्टीची माहिती असणं आणि त्यानुसार संसारामध्ये एकमेकांना समजून घेणं. म्हणजे जोडीदाराला आपण त्याच वेळी समजून घेऊ शकतो जेव्हा तुम्हाला तुमच्यातील कमी जास्त गुणदोष आहेत ना, ते प्रत्येकाला माहीत असतात. पण आपण त्या गोष्टीचा कधी विचार करतो का बरं? आपण आपल्या पत्नीकडून अपेक्षा करतो की तिने माझ्याशी व्यवस्थित वागावं, पण तिच्या भावनांचा कधी विचार करतो का बरं? की तिला काय हवं, तिला काय केल्यानं आनंद होईल. आपण फक्त आपल्या आनंदाचा विचार करतो, पण जेव्हा मनुष्य दुसऱ्याच्या आनंदाचा विचार करायला लागतो ना, त्याचा संसार सुद्धा सुखाचा होतो आणि तो स्वतःसुद्धा सुखी होतो. म्हणून पती पत्नीने एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढा आनंदी जगायचं असेल ना तेवढं आनंद निर्माण करा. कारण या जीवनामध्ये जर तुमच्या संशय आला ना तर तुमच्या संसाराची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या संशयापासून जर तुम्हाला नाही सवायचं असेल तर भक्ती मार्गाशिवाय तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय नाही. ही समर्थ वाणी आहे ना, जेव्हा तुमच्या प्रत्येक शब्दामध्ये निर्माण होईल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद होईल. म्हणूनच जीवनामध्ये जे काही सत्य आहे ना ते भगवंताचं नामस्मरण आहे. या नामस्मरणानं तुमचा संसारसुद्धा सुखाचा होईल आणि तुम्ही पाहिलेली स्वप्नसुद्धा सत्यात उतरतील. jay jay raghuvir samarth.